आज आपण काय खेळणार आहोत?
Pencil game.
Pencil game. तर ह्या पेन्सिलचं मी काय बनवलेलं आहे?
बाण.
बाण बनवलं. ह्या बाणाचं तोंड कुठं आहे?
इकडं.
इकडे आहे. माझ्या कोणत्या हाताला?
डाव्या.
डाव्या हाताला. मग आपल्याला ह्या बाणाचं तोंड इकडं करायचंय, माझ्या उजव्या हाताला. तर कसं करायचं? यामधल्या फक्त 3 पेन्सिल उचलायच्या. किती?
तीन.
3 पेन्सिली उचलायच्या आणि हे बाणाचं तोंड ह्या दिशेला करून दाखवायचंय. करूया गेम स्टार्ट.
हो मॅडम.
सर्वात अगोदर कोण करणार? संदीप, तू कर. 3 पेन्सिल हलवायच्या कोणत्या पण, ह्या बाणाचं तोंड ह्या दिशेला करायचं. माझ्या उजव्या हाताला आलं पाहिजे इकडच्या. गेलं गेलं. चल शिवम, तू कर. बाणाचं तोंड ह्या दिशेला आहे, आपल्याला कोणत्या दिशेला करायचे? तुझ्याकडे. पाहूया कोणाला जमते. डोकं वापरायचं. पेन्सिल उचलण्या अगोदर विचार करायचा की ही पेन्सिल आपल्याला कुठे ठेवायची. एक तिकडे तोंड एक इकडे असं जमणार नाही. बाण कसा असतो? टोक असते त्याला, एकच टोक असते, दोन टोक असते का बाणाला?
नाही.
चल दुर्गा, चल त्या दिशेला करायचं. हा, 3 पेन्सिल हलवायच्या.
चार हलव.
4 पेन्सिल कसं काय हलवले? गेलं ना, 4 पेन्सिल 4 हलवले ना. निशान झाला. पेन्सिल पास आहे आपल्याला, त्यामध्ये 3 पेन्सिल हलवायच्या, बाणाचं तोंड इकडच्या दिशेने करायचं. फास्ट करा. हे टोक इकडे चाललं की नाही? गेलं, जमलं ना? चल गणेश, हे बाणाचं टोक दिसत आहे की नाही? मग हे टोक आपल्याला इकडे करायचंय ना गणेश लोक. तुम्ही ही पेन्सिल उचलायला अगोदर तर ते टोक इकडे जाणार ना तुमचं. चल तू करून बघ. तेवढा विचार करायला वेळ नाही, सगळ्यांना चान्स मिळाला पाहिजे की नाही.
चार हलवले.
पेन्सिल 4 हलवायला ना बेटा, 3 पेन्सिल हलवायच्या. चल आराध्या, ये थोडस पुढे. बुद्धिबळ, बुद्धी वापरायची इथे. तो इकडं करायचं म्हणतो तुला, तिथे हे इकडे चालले. <laughs> चला अभि, हे बरोबर असे आयरो आले पाहिजे त्याचे. बरोबर यायला का? चुकायला ना? चल वंश, बाणाचा असतो इकडे दोन तिकडे दोन.
इकडे इकडे तिकडे.
चुकला ना? शिव ये. तीन पेन्सिल हलवायचे बेटा. हे टोक बाणाचं इकडे करायचं त्यांच्याकडे. झालं टोक? <laughs> बाण तयार झाला? तू राहिलास ना? चल कर, प्रयत्न करा. प्रयत्न केला तर येते. थोडस डोकं लावायचं. ती पेन्सिल उचललं की त्याचं तोंड इकडे झालं आणि हे टोक बाणाचं आपल्याला ह्या दिशेने करायचंय. गेला. अरे हा ये कुठे रे? सर ये. सर्वांना प्रयत्न करायचे हो की नाही? प्रयत्न केल्याने जमते ना? दोन्ही सगळंच पेन्सिल हलवायचं. हे काय म्हणाला?
इकडे इकडे इकडे.
गेलं गेलं. चला कोण राहिलं? जे राहिलं तेच या. दुर्गा झालं का? यार इकडे कुठं? तूच राहिला आता लास्ट आहे. हा, कोणाला जमायला नाही गेम? जमत नाही कोणाला? आता कळलं ना काय फायदा आहे. चान्स दिला तेव्हाच करून दाखवायची कोणती गोष्ट. चला झाला वेळ संपला. Time is up. चल मग आता हा गेम कोणाला जमला नाही?
तुम्हीच करून दाखवा.
मी दाखवते तुम्हाला. लक्ष पहा. आता असा होता ना आपला पहिला अगोदरचा एरो कसा होता? बाण इकडे होता. आता आपल्याला कुठं करायचंय?
इकडे.
इकडे करायचं. मग काय करायचं? सगळ्यात अगोदर ही पेन्सिल उचलायची, मधली इथे ठेवायची. आलं लक्षात? म्हणजे हे असं त्रिकोण तयार झाला पाहिजे तेव्हाच येणार. आलं लक्षात? ही पेन्सिल उचलायची, इथे ठेवायची. यायला लक्षात?
मॅडम.
आणि ही पेन्सिल उचलून कुठे ठेवायची? <laughs> चला, क्लॅप करा जोरात.